AnusRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत फिश फ्राय कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं पाऊण किलो होतील एवढे मासे स्वच्छ करून कट करून घेतलेले आहेत. त्याला थोडंसं मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून मी एक अर्ध्या अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता आपल्याला एक वाटी गरा घ्यायचा आहे. बारीक गरा घेतलेला आहे मी. त्यामध्ये दोन छोटे चमचे धनेपूड, चार छोटे चमचे लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. कलर छान येतो लाल तिखट घातल्यामुळे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्यात जर लहान मुले खाणारे असतील तर ते तर हे प्रमाण ठीक आहे. आणि एक चमचा हळद सुद्धा घातलेली आहे मी रव्यामध्ये. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान रव्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. रवा एकीकडे मसाला एकीकडे असं नाही झालं पाहिजे. आता या आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मासे आधीच थोडे खारट असतात आणि आपण मुरण्यासाठी ठेवतानाही त्याला थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं. मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. मीठ टाकूनही छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण माशांना जास्त मीठ लागत नाही, आधीच ते खारट असतात. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे बेसन घालायचं आहे, बेसन पीठ. बेसन घातल्यामुळे आपले मासे कुरकुरीत व्हायला मदत होते. बेसन हे छान मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. मला इथं तिखट मसाले थोडे कमी वाटतात, त्यामुळे मी अजून थोडं घालत आहे. लाल तिखट, हळद आणि थोडीशी धनेपूड अजून जरा वाढवलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता, तुमच्यात कसं तिखट मीठ लागतं त्याप्रमाणे.
हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण मासे तळायला घेऊयात, म्हणजे आपण याला शालो फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथं तवा गॅसवर तापण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. हे तेलही अगदी कमी घातलंय, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जे मासे आपण मुरण्यासाठी ठेवले होते त्यातला एक एक पीस उचलून रव्यामध्ये घोळवून तव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस आपला मीडियम आहे, खूप मोठाही ठेवायचा नाही आणि बारीकही ठेवायचा नाही. तव्यामध्ये जेवढे बसतील तेवढे मासे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे बसतील तेवढे मासे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, त्याला सारखं अलटीपलटी करायचं नाही, लगेच हलवायला जायचं नाही. त्याला एक पाच ते सात मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे खालची बाजू छान कुरकुरीत झाली पाहिजे. खालची बाजू छान कुरकुरीत झाली की मगच आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहे. एक पाच ते सात मिनिटांनी मी याला पलटी करून घेत आहे. तुम्ही बघू शकता एक एक अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तेल कमी पडतंय तर तुम्ही कडेने थोडंसं तेल सोडू शकता. आपले मासे छान भाजलेले आहेत दोन्ही बाजूनी. असेच आपल्याला अलटी पलटी करून त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलरही छान आलेला आहे त्याला आणि दिसतानाच ते कुरकुरीत दिसतायत. छान भाजले गेलेत, छान भाजलेले आहेत आपले मासे. असे कुरकुरीत झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचे आहेत बाहेर. त्याआधी आपल्याला त्याचं पूर्ण तेल नितळून घ्यायचं आहे. मी आता बाहेर काढून घेत आहे मासे.
हे खाण्यासाठी खूपच भारी लागतात, लहान मुले सुद्धा आवडीने खातील. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. एकदम कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने आपण सगळे मासे फ्राय करून घेतलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.